अयोध्येतील श्रीराम मंदिराच्या ऐतिहासिक निर्मितीनंतर भारतातील रुपेरी पडद्यावर प्रभू श्रीरामांची महिमा उलगडणारा पहिला चित्रपट लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. मिशन अयोध्या या चित्रपटाच्या माध्यमातून अयोध्येतील प्रभू श्रीरामांना प्रेक्षकांना पाहण्याची संधी पहिल्यांदाच रसिक प्रेक्षक आणि महाराष्ट्रातील रामभक्तांना मिळणार आहे. अयोध्येत प्रभू श्रीरामांच्या मंदिराची स्थापना झाल्यानंतर भारतातील कोणत्याही चित्रपटाचे चित्रीकरण तिथे झाले नसूनही ही संधी दिग्दर्शक समीर सुर्वे आणि निर्माते कृष्णा दादाराव शिंदे, योगिता कृष्णा शिंदे यांच्या R K Yogini films production private limited निर्मित मिशन अयोध्या या चित्रपटाद्वारे उपलब्ध झाली आहे. भारतीय इतिहास, संस्कृती आणि आध्यात्मिकतेचा अभूतपूर्व संगम असलेल्या या चित्रपटामुळे प्रेक्षकांना प्रभू श्रीरामांच्या अयोध्येचे मनोहारी दर्शन या चित्रपटातून येत्या चोवीस जानेवारी रोजी महाराष्ट्रातील चित्रपटगृहातून होणार आहे. या चित्रपटाची माहिती देण्यासाठी खास या चित्रपटाचे दिग्दर्शक समीर रमेश सुर्वे आणि चित्रपटातील व्यक्तिरेखा कारसेवक विचारे हे आपल्या सिद्धेश्वर नगरीत आयोजित पत्रकार परिषदेसाठी उपस्थित होते. दिग्दर्शक समीर सुर्वे हे मिशन अयोध्या या चित्रपटाचा अनुभव वर्णन करताना म्हणाले, अयोध्येत प्रभू श्रीराम मंदिराच्या पवित्र परिसरात चित्रीकरण करणे हे केवळ माझ्यासाठी नव्हे तर संपूर्ण युनिटसाठी हा एक अभूतपूर्व अनुभव ठरला. विषम तापमानाच्या आव्हानांवर मात करत या पवित्र भूमीत चित्रीकरण करताना प्रत्येक क्षण प्रेरणादायी होता. मिशन अयोध्या हा केवळ चित्रपट नसून रामभक्तांसाठी एक आध्यात्मिक उत्सव आहे. अयोध्येच्या पवित्र भूमीत चित्रीकरण करताना तिथल्या सकारात्मक ऊर्जेने आम्हाला प्रेरणा मिळाली. आम्हाला विश्वास आहे की हा चित्रपट प्रेक्षकांच्या मनात रामभक्तीची ज्योत निरंतर तेवत ठेवून प्रभू श्रीरामांबद्दलची आस्था अधिक दृढ करेल.
लेखक दिग्दर्शक. मिशन अयोध्या हा आमचा चित्रपट येत्या चोवीस जानेवारीला संपूर्ण महाराष्ट्रभर रिलीज होत आहे आणि त्यानिमित्ताने आम्ही आज सोलापुरात आहोत. हे माझ्यासोबत या चित्रपटातील एक महत्त्वाचं व्यक्तिरेखा आहे, व्यक्तिमत्व आहे, जे या चित्रपटाच्या माध्यमातून आपल्यासमोर येणार आहे. ते आम्ही इकडे सोलापुरात आहोत. फार महत्त्वाचा विषय आणि जिव्हाळ्याचा विषय घेऊन आम्ही आपल्यापर्यंत येत आहोत.
सर, हे चित्रपट कुठे शूट झालेला आहे आणि साधारण कलाकार कुठले आहेत?
बघा, आता हा चित्रपटाचं नाव आहे मिशन अयोध्या. नावावरून आपल्याला एक कल्पना येत असेल की बाबा हा अयोध्या हा विषय याचा आहे आणि त्यामुळे आपसुकच अयोध्येमध्ये शूट करणं आमचं क्रम क्रमप्राप्त होतं, कारण दृश्यच तिकडे झालं. चित्रपट मुंबई, ठाणा, संभाजीनगर, त्या त्या त्याबरोबरच उत्तर प्रदेशातील जौनपूर आणि अयोध्या या पाच ठिकाणी शूट झालेला आहे. एक साधारण पंचवीस दिवसाचा कालावधी आम्हाला लागला पूर्ण चित्रपट शूट करायला.
दिग्दर्शक म्हणून काय लोकांना मेसेज द्यायचा आहे या फिल्ममधून?
मेसेज म्हणून मी एवढंच सांगेन की आम्ही फार मेहनतीने हा चित्रपट बनवलेला आहे. हे एक मिशन आहे, म्हणजे आपण मिशन ऐकतो की एक मिशन सैनिकाचं असतं, अतिरेक्यांचं असतं, रिहर्सल्स असतो. पण हे मिशन फार वेगळं आहे. हे मिशन शिक्षकाचं आहे आणि ते पुढच्या पिढ्यांसाठी आहे की राम मंदिर झालं, एक वर्ष त्याला पूर्ण होतं आहे आणि तो औचित्य साधून हा जो चित्रपट तयार होतोय त्यामध्ये राम मंदिर झालं आता पुढे काय, हा एक महत्त्वाचा प्रश्न घेऊन हे मिशन पुढे येत आहे. राम मंदिर झालं, आता पुढची पायरी ही रामराज्य असू शकेल का, हा एक महत्त्वाचा प्रश्न या चित्रपटाच्या माध्यमातून आपल्यासमोर येणार आहे. आणि रामराज्य कोणाला नको आहे? आपण रामराज्य ऐकून आहोत, रामराज्याबद्दल ऐकून होतो आणि कधीतरी आपण कोणीतरी कल्पना केली असेल की अरे बाबा रामराज्य येऊ शकेल का, रामाचा अवतार पुन्हा येऊ शकेल का. हे सगळं जर लक्षात घेतलं तर ही कल्पना सत्यात उतरवण्यासाठी आमचा हा खटाटोप आहे. आणि आम्हाला असं वाटतं की रामराज्य यावं आणि जे प्रत्येकाच्या मनात आहे, आपलं मनातलीच गोष्ट घेऊन आम्ही आपल्यासमोर येत आहोत. आणि मी सगळ्यांना आवाहन करतो की हा चित्रपट अतिशय मनोरंजक आहे. म्हणजे जो विचार आहे चित्रपटातून तो फार मोठा आहे, पण हा करमणूक प्रधान आहे, हा पडद्याचा सिनेमा आहे आणि आपण तो चित्रपटगृहातच जाऊन पाहायला पाहिजे, कारण त्याची खरी गंमत तिकडेच आहे. ओ टी टी किंवा टेलिव्हिजनसाठी आपण वाट बघू नका, कारण हा सिनेमाची जी गंमत आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.